ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण महादेवांशी संबंधित रहस्यांची काही उत्तरे बघणार आहोत. महादेव गळ्यात साप का धारण करतात? महादेव जेवढे रहस्यमय आहे तेवढेच त्यांचे वस्त्र आणि आभूषण हे मात्र विचित्र आहेत. संसारिक लोक या गोष्टीपासून दूरच राहतात. महादेव त्याच गोष्टी स्वतःजवळ बाळगतात. भगवान शिव एकमेव असे देवता आहे जे गळ्यात साप धारण करतात. वास्तवमध्ये साप एक धोकादायक प्राणी आहे, परंतु तो कोणालाही विनाकारण दंश करत नाही. साप परिस्थिती तंत्राचा महत्त्वपूर्ण जीव आहे. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेव गळ्यामध्ये साप धारण करून असा संदेश देतात की जीवनचक्रात प्रत्येक प्राण्याचे विशेष योगदान आहे, यामुळे कधीही हिंसा करू नये. त्यानंतर महादेवाच्या हातामध्ये त्रिशूळ का आहे? त्रिशूळ हे भगवान शिवाचे प्रमुख अस्त्र आहे. त्रिशूळाकडे पहा, तीन तीक्ष्ण टोक दिसतात. तसे पाहिले तर हे अस्त्र संसाराचे प्रतीक आहे, परंतु वास्तवात त्रिशूळामागे एक फार मोठं गूढ अर्थ दडला आहे. या जगात तीन प्रकारच्या प्रवृत्ती आहे, सत, रज आणि तम. सत म्हणजे सत्ययुग, रज म्हणजे सांसारिक आणि तम म्हणजे तामसी अर्थात निशाचरी प्रवृत्ती. प्रत्येक माणसात ह्या तिन्ही प्रवृत्ती आढळून येतात, फक्त ह्या प्रवृत्तीचे प्रमाण प्रत्येकात हे वेगवेगळे असते. त्रिशूलातील तीन टोक या तीन प्रवृत्तीचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शिव आपल्याला संदेश देतात की या तिन्ही गुणांवर आपले नियंत्रण आहे. हा त्रिशूळ तेव्हाच उचलला जेव्हा कठीण परिस्थिती असेल, तेव्हा या तिन्ही गुणांचा आवश्यकतेनुसार वापर करा. त्यानंतर तिसरा प्रश्न म्हणजे महादेवाला विष का प्यावे लागले किंवा महादेवांनी विष का प्राशन केले? समुद्र मंथनातून निघालेले विष भगवान शिव यांनी आपल्या कंठात धारण केले. विषाच्या प्रवाहाने त्यांचा कंठ हा निळा झाला आणि ते नीलकंठ नावाने प्रसिद्ध झाले. समुद्र मंथनाचा अर्थ आहे विचारांचे मंथन. मनामध्ये असंख्य विचार आणि भावना असतात, त्यांचे मंथन करून चांगले विचार आचरणात आणावे. आपण जेव्हा आपल्या मनाचे मंथन करू तेव्हा सर्वात पहिले वाईट विचार बाहेर पडतील. हेच विष असून हे वाईटाचे प्रतीक आहे. महादेवाने हे आपल्या कंठात धारण केले, त्याचा प्रभाव शरीरावर होऊ दिला नाही. महादेवाचे विष प्राशन झाल्यावर असा संदेश देतो की वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर होऊ न देणे.
वाईट गोष्टीपासून नेहमी दूर राहावे. महादेवांचे वाहन नंदी किंवा बैल का आहे? तर महादेवांचे वाहन नंदी आहे. बैल अत्यंत कष्टाळू प्राणी आहे आणि हा प्राणी शक्तिशाली असूनही अत्यंत शांत आणि भोळा असा आहे. महादेवसुद्धा परमयोगी, शक्तिशाली आणि परमशांत स्वभावाचे तसेच एवढे भोळे आहेत की यांचे एक नाव भोलेनाथ हे सर्व जगात प्रसिद्ध आहेत. महादेवाने ज्या प्रकारे कामदेवाला भस्म करून त्यावर विजय प्राप्त केला होता, त्याचप्रमाणे त्यांचे वाहनसुद्धा कमी नाही. त्यांचे कामवासनेवर पूर्ण नियंत्रण राहते. या व्यतिरिक्त नंदीला पुरुषार्थाचे प्रतीक मानले जाते. खूप कष्ट करूनही बैल कधीही थकत नाही. हा प्राणी सतत आपले कर्म करत राहतो. याचाच अर्थ असा की आपणही सदैव आपले कर्म करत राहावे. कर्म करत राहिल्याने ज्याप्रमाणे नंदी महादेवाला प्रिय आहे, त्याचप्रमाणे आपणही महादेवाची कृपा प्राप्त करू शकतो. महादेवाच्या मस्तकावर चंद्र का आहे? तर महादेव भालचंद्र नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत आणि भालचंद्राचा अर्थ मस्तकावर चंद्र धारण करणारा. चंद्राचा स्वभाव शीतल असतो. चंद्राचा प्रकाश शीतलता प्रदान करतो. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून महादेव आपल्याला असा संदेश देतात की आपल्याला कितीही मोठे संकट आले तरी मन, बुद्धी शांत ठेवून कार्य करावे. बुद्धी शांत असल्यास कोणत्याही समस्येतून सहजपणे मार्ग काढला जाऊ शकतो. त्यानंतर महादेवाला तीन डोळे का आहेत? धर्मग्रंथानुसार सर्व देवतांना दोन डोळे आहेत, परंतु महादेवांना मात्र तीन डोळे आहेत. तीन डोळे असल्यामुळे त्यांना त्रिनेत्रधारी असेही म्हणतात. लाईफ मॅनेजमेंट दृष्टिकोनातून पाहिल्यास महादेवाचा तिसरा डोळा प्रतिकारात्मक आहे. डोळ्यांचे काम आहे मार्ग दाखवणे आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या अडचणींपासून सावध करणे. आयुष्यात विविध संकट येत राहतात, जे आपण लवकर ओळखू शकत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.